भर पावसात प्रकाश आंबेडकर यांच्या आरक्षण बचाव यात्रा मिरजेत थीक नागरिकांनी फुलांची उधळण करत महिलांनी केले औक्षण वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मुंबई चैत्यभूमी पासून आरक्षण बचाव यात्रेला सुरुवात झाली ही यात्रा चैत्यभूमी पासून सुरू होऊन पुणे फुलेवाडा तसेच आज कोल्हापुरात दाखल होऊन कोल्हापूर हातकनंगले जयसिंगपूर मार्गे ही यात्रा मिरज शहरात दाखल झाली यवी त्यांनी कोल्हापूर रोडवर नवीन बांधलेले बौद्ध विहार या ठिकाणी भेट दिली त्यानंतर मिरजेत आल्यानंतर फुलांची उधळण करत महात्मा फुले चौक या ठिकाणी महिलांनी भरपावसात प्रकाश आंबेडकर यांचं औक्षण केले त्यानंतर ही यात्रा शास्त्री चौक मार्गे महाराणा प्रताप चौककडून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा इथं जाऊन छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून महात्मा गांधी चौकातून पुन्हा छत्रपती शाहू महाराज चौकहून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळाजवळ येऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला त्यानंतर स्टेशन चौक सांगली इथं जाहीर सभेसाठी रवाना झाली ब्युरो रिपोर्ट पॉलिटिक्स न्यूज मराठी प्रतिनिधी कौसेन मुल्ला मिरज